नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये हे मिळणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्री यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. जो काय शेतकऱ्यांना 12,000 रुपयाचा सन्मान निधी दिला जातो तो 15,000 रुपये हा करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा हे आश्वासन त्या ठिकाणी महायुतीने शेतकऱ्यांना दिलेलं होतं. जो 12,000 रुपये सन्मान निधी दिला जातो त्याच्यात वाढ करून 15,000 रुपये आम्ही देऊ अशी घोषणा करण्यात आली होती. तर शेतकऱ्यांना आता 15,000 रुपये त्या ठिकाणी सन्मान निधी मिळणार आहे. म्हणजे PM किसान योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 9,000 रुपये असे मिळून त्या ठिकाणी 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कारण आता PM किसानचे 6,000 रुपये आणि नमोचे 6,000 रुपये असे मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वार्षिक भेटत आहेत. म्हणजे आता नमोच्या हप्त्यामध्ये त्या ठिकाणी वाढ होणार आहे. वार्षिक नमोचे जे काही पैसे आहेत ते 9,000 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कारण 4-4 महिन्याच्या फरकाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपयाचे हप्ते हे दिले जातात. म्हणजे PM किसानचा 2,000 रुपये आणि नमोचा 2,000 रुपये असे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटत आहेत. पण आता जी काही वाढ करण्यात येणार आहेत म्हणजे नमोच्या हप्त्यामध्ये त्या ठिकाणी 3,000 रुपये होणार आहेत. म्हणजे जो काय 2,000 रुपयाचा हप्ता आहे त्यामध्ये 1,000 रुपयाची वाढ ही करण्यात येणार आहे. म्हणजे जो काय 4-4 महिन्याच्या टप्प्याने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 3-3 हजार रुपये हे नमोचे मिळणार आहेत आणि PM किसानचे 2,000 रुपयाचे 2,000 रुपयाचा हप्ता असं 3 टप्प्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशी माहिती ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.